प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढल्या वर्षी प्रत्येक चौथ्या दिवशी सुट्टी, 2025 मधल्या 100 दिवसांच्या सुट्ट्यांची यादी एकदा पाहाच. शिमगा, दिवाळी अन बरंच काही. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आताच पाहून घ्या यादी आणि आखा या सुट्ट्यांचे बेत. नव्या वर्षाची सुरुवात होत नाही तोच अनेकांना वेध लागले आहेत ते म्हणजे नव्या वर्षातील सणासुदीचे. बरं, इथं निमित्त सणाचं असलं तरीही खरं कारण आहे ते म्हणजे सुट्ट्यांच्या यादीचं. दरवर्षी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना राज्यातील महत्त्वाचे दिवस, कार्यक्रम आणि सणांच्या निमित्ताने प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात येते. 2025 या वर्षासाठी सुद्धा अशाच सुट्ट्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जारी करण्यात आलेल्या राजपत्रातून जाहीर करण्यात आल्या आहे. या राजपत्रात नमूद करण्यात आल्यानुसार येत्या वर्षात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण 25 भरपगारी सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. राज्य शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व विभागांसाठी काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांना या सुट्ट्या लागू असतील. बँक कर्मचाऱ्यांचीही मजाच मजा. राज्य शासनाकडून देण्यात आलेल्या सुट्ट्या आणि वर्षभरातील सर्व 52 रविवारांना असणारी सुट्टी यामध्ये जोडल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या वाट्याला येणाऱ्या सुट्ट्यांचा आकडा 77 वर पोहोचत आहे. बँक आणि तत्सम आस्थापनांमध्ये महिन्याचा दुसरा आणि चौथ्या शनिवारी सुद्धा कर्मचाऱ्यांना सुट्टी लागू असते. या हिशोबानं साधारण 26 शनिवार पकडल्यास सर्व सुट्ट्यांसाठी पात्र असणारे या कर्मचाऱ्यांना, त्यातही विशेषतः बँक कर्मचाऱ्यांना 103 सुट्ट्यांचा लाभ घेता येणार आहे. सरसकट सर्व शनिवार रविवारच्या सुट्ट्या धरून वर्षभरात सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांचा आकडा 104 शनिवार, रविवार आणि 25 सरकारी सुट्ट्या यांची बेरीज केली असता तब्बल 129 सुट्ट्यांसाठी राज्य सरकारी कर्मचारी पात्र आहेत. महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात कोणत्या सार्वजनिक सुट्ट्यांची नोंद? 26 जानेवारी 2025 रविवार प्रजासत्ताक दिन, 19 फेब्रुवारी 2025 बुधवार छत्रपती शिवाजी महाराज जयंती, 26 फेब्रुवारी 2025 बुधवार महाशिवरात्री, 14 मार्च 2025 शुक्रवार होळी, 30 मार्च 2025 रविवार गुढीपाडवा, 31 मार्च 2025 सोमवार रमझान ईद, 6 एप्रिल 2025 रविवार रामनवमी, 10 एप्रिल 2025 गुरुवार महावीर जन्मकल्याणक, 14 एप्रिल 2025 सोमवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, 18 एप्रिल 2025 शुक्रवार गुड फ्रायडे, 1 मे 2025 गुरुवार महाराष्ट्र दिन, 12 मे 2025 सोमवार बुद्ध पौर्णिमा, 7 जून 2025 शनिवार बकरी ईद, 6 जुलै 2025 रविवार मोहरम, 15 ऑगस्ट 2025 शुक्रवार स्वातंत्र्य दिन, 15 ऑगस्ट 2025 शुक्रवार पारसी नववर्ष.
27 ऑगस्ट 2025 बुधवार, गणेश चतुर्थी. 5 सप्टेंबर 2025 शुक्रवार, ईद ए मिलाद.
2 ऑक्टोबर 2025 गुरुवार, महात्मा गांधी जयंती. 2 ऑक्टोबर 2025 गुरुवार, दसरा. 21 ऑक्टोबर 2025 बुधवार, दिवाळी. 5 नोव्हेंबर 2025 बुधवार, गुरु नानक जयंती. 25 डिसेंबर 2025 गुरुवार, नाताळ. वरील सुट्ट्यांव्यतिरिक्त वार्षिक लेखे पूर्ण करण्यासाठी राज्यातील बँकांना शासकीय कर्मचारी वगळता 1 एप्रिल 2025 रोजी सुट्टी लागू असेल. याशिवाय राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना यंदा 23 ऑक्टोबर 2025 रोजी भाऊबीजेच्या दिवशी विशेष सुट्टीसुद्धा लागू असेल.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.